रामकृष्ण हरी वस्त्र भांडार देत आहे चार हजार नऊशे नव्याण्णव रुपयाच्या खरेदीवर थार कार जिंकण्याची सुवर्ण संधी. ही ऑफर एकतीस मे दोन हजार सव्वीस पर्यंत सुरू आहे. आजच भेट द्या आपल्या जवळच्या रामकृष्ण हरी वस्त्र भांडार दालनाला.
कांदे काढत होतो आम्ही तिथे आणि चार बाया होत्या.
हम्म, हम्म, हम्म.
कांदे कांदा काढताना त्या बायांचा मुलगा म्हणजे जे मजूर होते त्यांचा मुलगा तिथे आला आणि तो तिथे बांधावर बसला होता आणि आम्ही पात भिडवत भिडवत बांधाला पोचणार होतो. थोडंसंच अंतर राहिलं होतं, एक पंधरा एक फुटाचं. बायांना तहान लागली म्हणून पाणी देण्यासाठी पिण्यासाठी त्या सगळ्या बाया उठल्या आणि जेव्हा उठल्या तेव्हा त्यांना समोर दिसलं की त्या मुलाला मागून बिबट्या आलेला आहे आणि त्या बिबट्याने जसं धरलं तशी बाई ओरडली, म्हणजे त्या मुलाची आई ओरडली की माझ्या बाळाला धरलंय आणि ती पळाली. ती पळाली तसंच मी उठून त्यांच्याबरोबर पळालो आणि तेवढ्याच बिबट्याने ऊसामध्ये उडी मारली. मग आम्ही ऊसामध्ये बऱ्याच आतमध्येपर्यंत त्याचा मागोमाग घेतला आणि बाळाला सोडवलं. आज माझ्याकडे काम करायला आले त्या मजुरांची पण काळजी घेणं माझं कर्तव्य आहे. आणि
किती अ, लांबून तुम्ही त्या ऊसाच्या शेतातून किती लांबून तो अ,
साधारणतः वीस बावीस फूट असेल, पंचवीस फूट.
तुम्ही स्वतः उचलून आणला का त्या ठिकाणून तुमच्या?
हां, नाही, आईने उचललं आणि मी गाडीवर बसवलं.
बरं.
म्हणजे मी त्यांना म्हटलं उचलून घ्या, मी गाडी चालवतो म्हणजे तुम्हाला बसता येईल. मग ते घेऊन आले.
अजून अ, किती लोक होते त्या ठिकाणी?
तीन चार लोक होते.
तीन चार लोक होते.
हां, माझी मिसेस पण होती.
काम चालू होतं शेतीमध्ये?
हो, कांदे काढायचं काम चालू होतं.
आणि अ, मग तुम्हाला स्वतःला अशी भीती नाही वाटली का बा तिथं स्वतः गेल्यावरती का तो बिबट्या?
नाही, आता मी बरेच चार पाच वर्षापासून शेती करतो. मी तिथे जाऊन वैयक्तिक पाणी पण भरलेलं आहे, एकट्याने भरलेलं आहे ऊसामध्ये. कधी अशी भीती नाही वाटली, पण आज नक्कीच मनामध्ये धास्ती निर्माण झाली आहे त्या वावरात जा जावं की नाही जावं अथवा कोणाला तरी घेऊन जायला पाहिजे. हे
मग आता तुम्हाला यापुढे त्या ठिकाणी जाण्या जा- जाण्याच्या वेळेस काळजी घ्यावी लागेल.
काळजी तर घ्यावीच लागेल, पण पर्यायही नसणार आहे मला त्याच्याशिवाय, कारण कांदे काढण्याची वेळ आलेली आहे आणि ह्या वेळेस जर कांदे काढले नाहीत तर ते वावरात सोडून जातील. बरोबर माझं ऊसाचं पीकसुद्धा आहे, त्याला पाणी द्यावं लागेल. आश्वासन ते म्हणाले आम्ही इथून पुढे काळजी घेऊ, आम्ही जमलं तर ट्रँक्युलायझरनी त्यांना पकडू आणि लागत असलेले पिंजरे पुरवण्याचा प्रयत्न करू. पण हे सगळ्या त्यांनी दिलेल्या ह्या ह्या आहेत, आश्वासन आहेत, पण ते किती पूर्ण होतील याची शाश्वतता फार कमी आहे.
किती दिवसात झालं पाहिजे? दोन दिवसात, आठ दिवसात, एक महिन्यात असं?
मी तर म्हणेल लगेचच व्हायला पाहिजे, कारण काय आज माझ्यापाशी आले असंच बाकी माझ्या शे हा माझ्या शेजारच्याच्या घरी होईल, त्याच्यानंतर त्याच्या शेजारच्याच्या घरी होईल आणि म्हणजे गावात हे पसरतच जाणार आहे. आणि आज माझी ही घटना पहिली नाही, याच्या आधी बऱ्याच घटना झाल्या. तर त्यांनी खूप तत्परता दाखवून लोकांना मदत केली पाहिजे. आणि आज जसं त्यांनी ठरवलंय की शूट करायचं आहे आणि शरददादांनी सांगितलंय त्याप्रमाणे आठ दहा बिबटे तेवढ्या परिसरातले पकडायचेच आहेत कोणत्याही परिस्थितीत, ते जर केलं तर बऱ्यापैकी आमची मदत केली जाईल आणि आम्हाला शेती करताना भीती वाटणार नाही. इथेच आहे, त्यामुळे मला माहीत नाही तिथे काय चालू आहे काय नाही आहे. मी सकाळपासून इथेच आहे. ज्या व्यक्तीच्या मुलाबरोबर ही घटना झाली आहे त्या व्यक्तीबरोबर मी इथेच थांबलो होतो.